महाकारुणिक तथागत भगवान सत्व बुद्ध बुद्धिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजच्या या मंगलमय प्रसंगी सारनाथ येथील बुद्ध बुद्धविहाराला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत आपण बघत आहोत सर्व आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक अगदी सकाळी सकाळी सारनाथ येथील बुद्ध बुद्धविहाराला भेट देण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत प्रिय प्रियसज्जनानो मी बदंत यश प्रज्ञाबोधी बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम्मसहलीतील हे सर्व उपासक आहेत आपण मुलगंदकुटी बुद्धविहाराला भेट देण्यासाठी आलेले आहेत माझ्या पाठीमागे बघत आहात आपण हे मुलगंधकुटी बुद्धविहार आज सारनाथ येथे धम्म्यक स्तूप चौखंडी स्तूप आणि म्युझियम वगैरे सर्व बघण्यासाठी या ठिकाणी उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत हे मुलगंद कुटी बुद्ध विहार आहे आपण प्रियस आज अगदी सकाळच्या वेळेला आपल्या धम्म सहलीतील सर्व उपासक या ठिकाणी मुलगंद कुटी बुद्ध बुद्धविहारामध्ये पोहोचलेले आहेत आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक मूलगंध कुटी बुद्धविहारामध्ये या ठिकाणी आतमध्ये प्रवेश करत असताना आपण बघत आहोत हे सर्व उपासक आपल्या बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम्मसहलीतील उपासक अगदी सकाळच्या प्रहरी या ठिकाणी सकाळी सकाळी ऐतिहासिक पवित्र सारनाथ येथील मृगदाय वनामधील हे मुलगंध कुट्टी बुद्धविहार आणि या बुद्धविहारामध्ये या ठिकाणी

स्वाख्यातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि ओकाश वंदामि भन्ते द्वारतेनं कत्तं सब्बं अपराधं हमतु मे भन्ते द्वितीयं पि तृतीयं पि ओकास वन्दामि भन्ते द्वारतेनं कत्तं सब्बं अपराधं सुखम भन्ते ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कत्वा शीलं देथमे मे भन्ते द्वितीयम्पि तृतीयम्पि अहं भन्ते ई शरणे नसह पंचशीलम याचामि अनुग्रहं कत्वाशीलं देथमे भन्ते यमं वदामि तं वदेत

Aha, uh huh mm -hmm. Mm -hmm.